आज दिनांक 9/2025 बुधवार रोजी भिमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा यांना निवेदन दिले. बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेऊन बिहार कायदा 1949 रद्द करण्यात यावा. मुखेड येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्मारकाचे रखडलेले काम त्वरित पूर्ण करण्यात येऊन संरक्षण भिंत बांधण्यात यावी. नाशिक येथील सर्वे नंबर 867 व 80/3 नाशिक येथील जमीन खोटे मुखत्यार केल्याने खरेदी खत रद्द करण्यात यावे, या व अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भिमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, संघटनेचे जिल्हाप्रमुख चंद्रशेखर बहाळकर, जिल्हा प्रवक्ते मुकुंदराव काळे, ताराचंद्रजी काळे, मधुकरजी काळे, निर्मलाताई काळे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
भिमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय श्री जलजजी शर्मा साहेब यांची आम्ही भेट घेतली व त्यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली की बुद्धगया येथील बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं व बिहार येथील 349 आहे तो रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे मुखेड येथील जे दादासाहेब गायकवाड स्मारक त्याची अत्यंत दुर्दशा झाली, त्या इमारतीचे खिडक्या, दरवाजा व सर्वच चोरीला गेलेलं आहे. तर मुखेडचं जे सत्याग्रही स्मारक आहे त्याची तातडीनं डागडुजी करून सुशोभीकरण करून संरक्षक भिंत बांधण्यात यावी. त्याचप्रमाणे नाशिक येथील गट नंबर 67 व 80/3 या गटांचं जे मुखत्यारपत्र आहे ते म्हणजे मयत झालेल्या लोकांच्या खोट्या सह्या करून ते मुखत्यारपत्र बनवून ते समोरील जे बिल्डर्स आहेत त्यांना त्याचं खरेदी खत करून दिलेलं आहे. ते मुखत्यारपत्र रद्द होऊन ते खरेदी खतही रद्द करण्यात यावं अशी आम्ही भिमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केली व कलेक्टर साहेबांनी तातडीनं माननीय तहसीलदार नाशिक यांना आदेश केला आहे की या गटांवर काय कारवाई झाली व तातडीनं मला कळवा. त्याचप्रमाणे येवला तहसीलदार यांनाही मुखेडबाबत विचारणा केली असून लवकरच मुखेडचंही सत्याग्रही स्मारकाचं काम चालू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो व येथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
9/4/2025 रोजी भिमटोला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिल भाईजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली माननीय नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर यांना आम्ही मागासवर्गीय दलित लोकांची जी हडके आढवळाची जमीन आहे ती गळाकृत करण्याबाबत त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना निवेदन दिलं. 83 पेठ रोड दत्तनगर, 867 इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक ह्या अशा दोन जमिनी असल्या कारणाने दोन बिल्डरांनी त्यांचा अज्ञानाचा फायदा घेऊन व खोट्या जीपीवरती मृत्यू झालेल्या माणसांच्या सह्या घेऊन असं त्यांनी ते काटकारस्थान केलेलं असल्या कारणाने व सर्व गरीब लोकांना कुठलाही मोबदला पुरेपूर मिळालेला नाही आहे. तरी माननीय साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, तुमच्या अर्जाचा मी सहानुभूतीने विचार करेल व योग्य निर्णय तुम्हाला देईल, अशी त्यांनी आम्हाला शाश्वती दिली. त्याचप्रमाणे आम्हाला जर दलित समाजाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व दलित समाजाचे व काळी कुटुंबाचे लोक सर्व आम्ही उपोषण करू, निदर्शनं करू, याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. शासन आम्हाला सहकार्य करील अशी आम्ही आशा बाळगतो. एवढं बोलून मी.